कांदळी तालुका जुन्नर येथे बिबट्याच्या हल्ल्यात सोमवार दिनांक दहा जून रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास सात शेळ्या मृत्युमुखी पडल्या, तर नारायणगाव जवळील वळणवाडी शिवारात पाळीव जनावरांवर हल्ला करणारा बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद झाला आहे, अशी माहिती वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण व पोलीस पाटील सुशांत भुजबळ यांनी दिली. याबाबत माहिती अशी की सोमवार दिनांक दहा रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास रामदास बाबुराव गुंजाळ यांच्या घरापासून काही अंतरावर असलेल्या शेळ्यांच्या शेडमध्ये आठ ते दहा फूट उंचीवर जाळीवर चढून बिबट्याने शेडमध्ये प्रवेश केला व तेथील सात शेळ्यांचा फडशा पाडला. या घटनेत शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल शिंदे, शीघ्र कृती दलाचे सदस्य यांनी घटनेचा पंचनामा केला. दरम्यान नारायणगाव वनहद्दीतील वळणवाडी येथे तीन दिवसांपूर्वी श्री गुजर यांच्या म्हशीचे पारडू बिबट्याने हल्ला करून जखमी केले होते. येथील माजी सरपंच जंगल कोल्हे यांच्या मागणीनुसार वन विभागाने सोमवार दिनांक दहा रोजी पिंजरा लावला असता अवघ्या आठ तासात तीन ते चार वर्षाची पूर्ण वाढ झालेली बिबट्याची मादी पिंजऱ्यात जेरबंद झाली. या घटनेनंतर नारायणगाव विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे माजी अध्यक्ष आशिष फुलसुंदर यांच्या शेताजवळ असलेल्या कोंबड्यांच्या खुराड्यात सोमवारी सकाळी एका मोराने प्रवेश केला. हा मोर कुत्र्यांनी पाठलाग केल्यामुळे कोंबड्यांच्या थेट खुराड्यात आला होता. यामुळे त्याचे प्राण वाचले. मोर हा राष्ट्रीय पक्षी असल्यामुळे वन अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार या मोराला नैसर्गिक अधिवासात पुन्हा सोडण्यात आले. दरम्यान वळणवाडी येथे जेरबंद करण्यात आलेल्या बिबट्या माणिकडोह येथील बिबट्या निवारण केंद्रात रवाना करण्यात आला. यावेळी वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, पोलीस पाटील सुशांत भुजबळ, आपदा मित्र भरत मुठे, सचिन अडसरे, संभाजी अडसरे, अजित अडसरे, नितीन भोर, ऋषिकेश भुजबळ, दशरथ अडसरे, सत्यवान अडसरे, संपत लाखाळ, प्रयागराज पवार, वरुण पडवळ, निलेश अडसरे, ईश्वर अडसरे, उदय थोरात यांनी बिबट्याला रवाना करण्यात व मोराला निसर्गाच्या सानिध्यात मुक्त करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.